पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. यात भाजपच्या समाधान आवताडेंनी बाजी मारली, पण भगीरथ भालकेंनी कडवी झुंज दिली. या लढतीत भगीरथ भालकेंचे डाव कुठे चुकले आणि आवताडेंनी कुठे बाजी मारली याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. दिवंगत भारत भालकेंची जशी संपूर्ण मतदारसंघावर पकड होती तशी पकड भगीरथ यांना निर्माण करता आली नाही. मात्र त्यांनी प्रयत्न चांगला केला. लोकांचा त्यांना अभूतपूर्व प्रतिसाद देखील मिळाला. ग्रामीण भागात भालकेंचीच चर्चा अधिक होती. सगळीकडे भगीरथ यांचाच बोलबाला होता. पण भालके कमी पडले ते बूथ यंत्रणा राबवण्यात. भालके समर्थक आपल्या हक्काच्या मतदारांना मतदान केंद्रावर आणून त्यांच्याकडून मतदान करून घेण्यात अपयशी ठरले. दुसरीकडे भाजपची यंत्रणा मोठ्या प्रमाणात सक्रिय होती. त्यांना परिचारकांच्या रूपानं आणखीन एक इंजिन लाभलं. राष्ट्रवादी काँग्रेसनं अनिल सावंत यांना उमेदवारी दिल्यानं याचा फटका भालकेंना बसला. भालके ते डॅमेज रोखण्यात अपयशी ठरले, तर दुसरीकडे याचाच फायदा हा आवताडेंनी उचलला. परिचारक गटानं पूर्ण ताकदीनं आवताडेंचं काम केलं. सुरुवातीला हा गट काम करेल की नाही अशी शंका होती, पण त्यांनी आवताडेंच्या पाठीमागं आपली ताकद उभी केली. सोशल मीडियाच्या प्रचारात भगीरथ भालके पिछाडीवर होते. त्यांच्याकडे अनुभवी टीम नसल्याची बाब दिसून आली. माध्यमांमध्ये त्यांच्या बातम्या तसंच यूट्यूब चॅनलवर बातम्या या कमी प्रमाणात दिसून आल्या. भगीरथ यांच्या मातोश्रींनी केलेलं भावनिक आवाहन यासारख्या बातम्या अधिक प्रमाणात व्हायरल झाल्या असत्या तर निश्चितच त्याचा परिणाम झाला असता आणि त्याचा फायदा हा मोठ्या प्रमाणात भालकेंना झाला असता. या सर्व गोष्टी करण्यात भालके अपयशी ठरले. याशिवाय भालकेंच्या पीएंनी मतदारसंघातून आलेले फीडबॅक हे भालकेंपर्यंत पोहोचवले नाहीत. किंबहुना जाणकारांनी जेव्हा त्यांना संपर्क केला असता त्यांनी भालकेंपर्यंत त्यांचा मेसेज पोहोचवला नाही. यामुळे मतदारसंघात नेमकं कुठं डॅमेज झालं आहे याचा अंदाज भालकेंना आला नाही, ते गाफील राहिले. दुसरीकडे आवताडेंची टीम पूर्णपणे ॲक्टिव्ह मोडमध्ये दिसली. फीडबॅकनुसार त्यांनी डॅमेज कंट्रोल केलं आणि त्याचा फायदा त्यांना झाला. थोडक्यात सांगायचे झाल्यास परिचारकांनी भालकेंना पंढरपूरच्या खिंडीत रोखलं आणि आवताडेंनी मंगळवेढ्यात डाव टाकत गुलाल उधळला. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.